जर आपल्याला संस्थेला पुढे आणायचं असेल, एकच स्किल आहे जे आपण चौकोनात लिहिलं होतं. कोणतं स्किल ते? मार्केटिंग. आज कोणती गोष्ट करायची म्हटली तर त्यासाठी माइंडसेट महत्वाचं. पण आता या मार्केटिंग बरोबर माइंडसेट काय पाहिजे? एका व्यक्तीचा माइंडसेट ठरवतो की बाहेरून त्याच्याबरोबर काय होणार आहे. मग आता मी करेल ते नंतर, पहिले माझा माइंडसेट असेल. मग आज मी क्रिकेटचा एक एक्झाम्पल घेत होतो. क्रिकेटमध्ये एका वन डे मॅचमध्ये सगळ्यात पहिले दोनशे रन एकाच प्लेअरने जर बनवले असतील तर त्या प्लेअरचं नाव काय? कोण सांगतं? सचिन तेंडुलकर. की क्रिकेटमध्ये एकाच वन डे मध्ये एकाच व्यक्तीचे दोनशे रन कधीच बनले नव्हते. सगळ्यात पहिले सचिन तेंडुलकर सरांनी बनवले. पण याचा अर्थ असा होतो का की सचिन सरांच्या आधी जे बॅट्समन होते ते चांगले नव्हते, असा अर्थ होतो का? नाही, ते पण चांगले होते. सूर्या होता, अँड्रू सायमंड होता, गिलक्रिस्ट होता, पॉन्टिंग होता, कपिल देव सर होते, सुनील गावस्कर होते, कितीतरी चांगले फलंदाज होते. पण त्यांनी कधी एकाच मॅचत दोनशे रन केले नाही. एकदा सचिन सरांनी दोनशे रन काय केले तेव्हापासून आतापर्यंत बारा ते पंधरा वेळेस दोनशे रन बनले. बरोबर? मग सचिन सरांनी एकदा बनवले, सगळ्यांना जमलं. मग त्याच्या आधी का नव्हतं जमलं? कारण सांगा, काय कारण मॅडम?
माइंडसेट.
माइंडसेट. काय माइंडसेट?
दोनशे स्कोर होत होऊ शकतो.
एकदम महत्वाचं वाक्य. सगळ्यात मेन, दोनशे रन होऊ शकतात. मानसिकता पुऱ्या जगाला कळाली. आणि आज या बारा तेरा चौदा लोकांनी, जेवढ्या पण लोकांनी दोनशे रन बनवले, आज या सगळ्या लोकांचं नाव आपल्याला लक्षात नाही, पण सगळ्यात पहिले दोनशे रन बनवणाऱ्या सचिन सरांचं नाव माहिती आहे. बरोबर? आता त्या सचिन सरांचा पण एकदा इंटरव्ह्यू झाला, सर कस काय? Because Steve वॉ आहे, खूप असे लोक होते जे प्लेअर होते, बॉर्डर होते, की जे चांगले बॅट्समन होते, but they could not make two hundred run in one inning. तर सचिन सर म्हणे ऍक्च्युली याचं क्रेडिट जे जातं ते एका पाकिस्तानी बॅट्समनला जातं. सय्यद अनवर यांनी सचिन सरांच्या आधी एका मॅच मध्ये एकशे ब्याण्णव का एकशे नव्वद रन केले होते. ते एकशे नव्वद जे काही होते ते तेव्हापर्यंत एका फलंदाजाने केलेले सगळ्यात जास्त रन होते. आणि ती मॅच कोण बघत होतं घरी बसून? सचिन तेंडुलकर. ते म्हणे हे जर वन नाईन्टी म्हणजे त्याच्यात तर मला दहा ऍड करायचे, पंच्याऐंशी जरी म्हटलं तर पंधरा ऍड करायचे, सत्याऐंशी म्हटलं तर तेरा ऍड करायचे, मग एकशे पंच्याऐंशी होऊ शकतात, मग दोनशे का नाही होऊ शकत? पण ती मॅच बघणारे बाकी लोक होते, पण त्यांनी तसा विचार केला. पण यांनी विचार केला दोनशे रन बनले. आणि आज आतापर्यंत एवढ्या जणांचे बनले, मी लिहून देतो दोन हजार तीस पर्यंत अजून पंधरा वीस लोक करतील. आता ते शक्य झाले. मग माइंडसेट मला काय हवा आहे की उरलेल्या साडेतीन महिन्यात सोळा कोटी विशेष नाहीये, पण मला प्रत्येक टीम मधला एक एक सचिन तेंडुलकर पाहिजे जो म्हणतो वाई शाखेला एकाच माणसाची तीस लाखाची एफडी आजपर्यंत जर कोणी आणली नसेल तर सगळ्यात पहिले एकाच माणसाची हायेस्ट एफडी मी आणणार. आणि जेव्हा एक व्यक्ती आणतो ना तेव्हा आसपासचे सगळे लोक प्रयत्न करणं सुरुवात करतात. Yes or no?